जय महाराष्ट्र. मी नागेश चौगले, महाराष्ट्र नवनिर्माण सेना कोल्हापूर जिल्हा अध्यक्ष ग्रामीण. गेल्या वर्षभरापूर्वी संकेश्वर बांदा जो रस्ता झाला, हा रस्ता गडहिंग्लज शहरामधून गेला. हा रस्ता होत असताना बऱ्याच वेळेला व्यापाऱ्यांच्या अडचणी झाल्या, नागरिकांच्या अडचणी झाल्या. त्या त्यावेळेला महाराष्ट्र नवनिर्माण सेना खंबीरपणे या गडहिंग्लज तालुक्याच्या तमाम सर्व नागरिकांच्या सोबत होती. त्याचबरोबर जिथं जिथं या रस्त्या करणाऱ्यांना अडचण आली त्या ठिका त्या त्या ठिकाणीसुद्धा आम्ही त्यांच्या पाठीशी उभं राहिलो आणि हे होत असताना आज चांगल्या पद्धतीनं रस्ता संकेश्वर बांदा झालेला आहे. त्याचबरोबर जो लाईटचा विषय होता, गेल्या गणपतीच्या काळामध्ये लाईटची व्यवस्था नव्हती. त्यावेळेला अधिकाऱ्यांची बैठक लावून वेळ प्रसंगी संबंधित अधिकाऱ्यांना कोंडून त्यावेळेलासुद्धा शेवटी जनरेटर लावून एक दहा पंधरा दिवस आम्ही लाईट सुरू करण्याचं काम केलेलं आहे. मध्यंतरी काळामध्ये जे डिजिटल बोर्ड लागले गेले, त्या डिजिटल बोर्डवरती गडहिंग्लज हे नाव वगळलं गेलं, हे सुद्धा नाव त्या ठिकाणी लागलं पाहिजे ही भूमिका, आक्रमक भूमिका मनसेने घेतली आणि आज त्या ठिकाणी डिजिटल बोर्डवरती गडहिंग्लज हे नाव लागलेलं आहे. दरम्यानच्या काळामध्ये सन्मान्य हसन मुश्रीफ साहेब मंत्री यांनी परवा बैठक घेऊन या लाईटचं नियोजन करून त्यांनी लावून घेतलं, त्यांचंसुद्धा मी मनपूर्वक आभार मानतो. आणि आज गडहिंग्लजच्या जे हायवेवरती डिजिटल बोर्ड होते त्याच्यावरती गडहिंग्लज हे नाव लावलं गेलं, त्या संबंधित अधिकाऱ्यांचाही मी आभार मानतो की आम्ही आमच्या निवेदनाची त्यांनी दखल घेतली आणि त्यांनी त्या ठिकाणी नाव आपलं गडहिंग्लजचं नाव लावलेलं आहे डिजिटल बोर्डवरती. आणि अशाच पद्धतीनं ज्या ज्या ठिकाणी अडचणी उभ्या राहतील त्या त्या ठिकाणी महाराष्ट्र नवनिर्माण सेना खंबीरपणे या गडहिंग्लज तालुक्याच्या कोल्हापूर जिल्ह्याच्या तमाम नागरिकांच्या पाठीशी महाराष्ट्र नवनिर्माण सेना खंबीरपणे उभे राहील. तुर्तास थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.